चे दिवस आहेत, पौष्टिक असं काहीतरी खावंसं वाटत असेल नाश्ता, तर ही रेसिपी तुमच्यासाठीच आहे. चला तर आपण बाजरीचा चिला बनवूया. नमस्कार मंडळी, अंजली स्वयंपाकघरात तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आता आपण साहित्य पाहूया. त्यासाठी लागणारे साहित्य: बाजरीचे पीठ घेतले अर्धा किलो, बारीक तीळ घेतले ते मी, आलं लसूण मिरचीची पेस्ट घेतल्या, मिरच्या या तीन घेतलेत मी, तुमच्या चवीनुसार तुम्ही घेऊ शकता. लाल तिखट अर्धा चमचा घेतलाय, अर्धा चमचा धना पावडर घेतल्या, चवीपुरतं मीठ घेतले, ओवा घेतलाय, शिमला मिरची घेतले दोन चिरून बारीक, कोथिंबीर बारीक चिरून घेतले, दोन बारीक टोमॅटो घेतले चिरून, कांद्याची पात घेतले, एक मोठी वाटी दही घेतले आणि गाजर खिसून घेतले. चला तर आता सुरुवात करूया. लसूण मिरचीची पेस्ट घालूया आधी आपण, लाल तिखट घालूया, कांद्याची पात, तुमच्या आवडीनुसार तुम्ही ह्यात भाज्या घेऊ शकता असा, टोमॅटो, कोथिंबीर, बारीक किसलेलं गाजर, शिमला मिरची, ओवा चोळून टाकूया आपण, चवीपुरतं मीठ घालूया आणि दही घेऊया आणि हे आता मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. आता हे मिक्स करून घ्यायचं चांगलं. लहान मुलं बाजरीची पिठाची भाकरी खात नाहीत किंवा काय नाही, त्यांच्यासाठी हे अतिशय उत्तम रेसिपी आहे. आवडीनं मुलं खातील अशी बनवली तर. आता यात लागन तसं पाणी घेऊन हे आपण मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं मिक्स करून झाले एकत्र. चला तर सुरुवात करू. तवा गरम झालाय, आता आपण ह्याला तेल लावून घेऊया आधी आणि कांदा घेऊन त्याला एक तेल सगळीकडं पसरून घेऊया, जेणेकरून चिकटणार नाही. चला आता चिला बनवून घेऊया. तीळ बारीक वरनं टाकून घ्यायचंय तसं, तेल सोडून बाजूला झाकण ठेवायचं.
आता आपण पलटी करून घेऊया. बाजूने तेल सोड थोडंसं सोडू. आपण पलटी करून घेऊ. छान असा खरपूस भाजलाय, अजिबात चिकटलेला नाही. तर छान असा खरपूस भाजून झालाय. आता एका प्लेटीत काढून घेऊया आपण. घेऊया आपण तीळ टाकूया आणि एक मिनिट वाफवूया. चला आता आपण छान असा आता खरपूस भाजलाय, काढून घेऊ आपण. बाजरीचा चिला तयार आहे. यासोबत मी खाण्यासाठी भाजक्या डाळीची आणि टोमॅटोची चटणी बनवलेली आहे. यासोबत तुम्ही खोबऱ्याची चटणी पण बनवू शकता किंवा असा पण कोरडा खाऊ शकता, छान लागतो. पौष्टिक असा आपला नाश्ता तयार आहे. लाईक करा, शेअर करा.
सबस्क्राईब करा.